नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, गणेशोत्सव जवळपास संपत आलेला आहे. आज गौरींचं आणि गणपतींचं, गौरींच्या बरोबरीच्या गणपतींचं विसर्जन होईल आणि त्यानंतर 4 दिवसांनी अनंत चतुर्दशी आहे 17 तारखेला, तर त्या दिवशी सगळ्याच गणपतींचं विसर्जन होईल शिल्लक राहिलेल्या, म्हणजे 10 दिवसांच्या. तर मंडळी, आमच्या बिल्डिंगमध्येही पूर्वी सार्वजनिक गणपती बसवला जायचा. 25 एक वर्ष तो चालला, पण नंतर मुलं मोठी झाली, कार्यकर्ते उद्योगधंद्याला लागले आणि त्यामुळे पहिल्या दिवशी आणि विसर्जनाच्या दिवशी वगळता त्या गणपतीकडे बघायला कुणाला वेळ नसायचा. आणि मग त्या गणपतीचं करायचं कुणी, आणि मला ते बघवे ना, म्हणून मी त्या सगळ्या कार्यकर्त्यांची मीटिंग घेतली आणि आमच्या बिल्डिंगचा गणपतीचं उद्यापन करून घेतलं. आता आमच्या बिल्डिंगमध्ये गणपती नाही, पण आमच्या गणपतीच्या विसर्जनाला म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी आमच्या घरी आमचे नातेवाईक म्हणजे माझे भाचे, सुना, मुलगा, पुतण्या हे सगळे जमा व्हायचे आणि जवळपास एक 25 एक माणसं असायची. आणि त्यामुळे गणपतीचं विसर्जन करून आले की त्या सगळ्यांसाठी एक छानशी पार्टी व्हायची. पार्टी म्हणजे मिसळपाव किंवा कटवडा, भजी अशा स्वरूपाची पार्टी व्हायची. आता गणपतीच नाही आणि त्यामुळे पार्टी होण्याची शक्यता नाही. आज मात्र मी त्या पार्टी सदृश काही डिश म्हणजे मुख्य डिश म्हणजे जी वडा, बटाटा वडा, ती तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि हा बटाटा वडा म्हणजे 55 वर्षांपूर्वी माझ्या आजोळी म्हणजे पालगड इथे असणाऱ्या राजाभाऊंच्या हॉटेलमधला राजाभाऊंचा वडा. हा वडा वैशिष्ट्यपूर्ण कसा आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. तेव्हा तो वडा, राजाभाऊंची वैशिष्ट्यपूर्ण भजी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तेव्हा चला आता आपण जाऊया राजाभाऊंचा वडा आणि भजी बघायला. चला तर मंडळी, राजाभाऊचा वडा करण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. बटाटे वडा करण्यासाठी पहिल्यांदा लागणार आहेत बटाटे. तर हे आपण इथे अर्धा किलो बटाटे शिजवून घेतलेले आहेत. मंडळी, हे अर्धा किलोच करण्यामागचं कारण असं आहे की आता अनंत चतुर्दशी सारखं काही आमच्याकडे पाहुणे रावणे येणार नाही आहेत. घरात फक्त आम्ही 3 माणसं आहोत, मी, माझी पत्नी आणि माझी मोठी बहीण. तेव्हा हे जे अनुपात आहे, म्हणजे हे जे माप आहे, हे साधारण 2 ते 3 माणसांपुरतंच आहे. तुम्हाला जर माणसं जास्त असतील तर त्यानुसार तुम्ही हे वाढवू शकता. तेव्हा हा इथे बटाटे घेतलेले आहेत उकडून, ही इथे कोथिंबीर आहे. हे भज्यांसाठी हे 2 कांदे घेतलेले आहेत. ह्या भज्यांमध्ये घालण्यासाठी एक मिरची घेतलेली आहे. आणि आता आपण या वड्यांमध्ये घालण्यासाठी जो खरडा आपल्याला लागणार आहे त्याचं साहित्य बघू. मंडळी, हा वडा करण्यासाठी आपल्याला लागणारं जे वाटण आहे ते वाटण आता आपण करून घेऊया. या वाटणासाठी मी 4 पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 4 ह्या तिखट, म्हणजे या बघा, हा या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्याबरोबरीने ही एक कांडी लसणीची घेतलेली आहे आणि हे एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि हा असा सगळा आता या मिक्सरमध्ये आम्ही वाटून घेत आहोत. तेव्हा आम्ही आता वाटून घेऊया. तर मंडळी, हे वाटण म्हणजे हा खरडा हा व्यवस्थित सहजगत्या वाटला जावा म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं हे मीठ घालणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की अर्धा किलो बटाट्यांच्या वड्यांसाठी एवढं वाटण काय करायचंय? बरोबर आहे तुमचं म्हणणं. आम्ही हे वाटण घरी करून ठेवतो, आपल्याला जसं लागेल तसं आम्ही ते वापरतो. तुम्हाला मी प्रत्यक्ष वड्यामध्ये जितकं वाटण घालणार आहे त्यावेळेला ते दाखवणारच आहे. हां, तेव्हा आता आपण पुढच्या कृतीकडे जाऊया. तेव्हा मंडळी, हा आपण आलं, लसूण आणि मिरची यांचा हा खरडा वाटून घेतलेला आहे. आता ही एक मोठी मिरची याच्यामध्ये राहिली आहे, ही आपण काढून टाकू. हा असा खरडा घेतलेला आहे, हा बटाटे वड्यामध्ये घालण्यासाठी आहे. तेव्हा आता आपण हे जे बटाटे आहेत हे बटाटे आता कुस्करून घेऊ.
तेव्हा मंडळी, आता हे जे बटाटे आहेत, हे बटाटे आपल्याला हे असे चुरडून घ्यायचे आहेत वड्यासाठी. चाकूनी वगैरे किंवा तुमच्या वेळीवरती ते चिरायचे नाही आहेत, तर हे असे चुरडून घ्यायचे आहेत. अगदी याचं पीठ करायचं नाहीये, थोड्याफार गुठळ्या त्याच्यामध्ये राहू द्यायच्यात तोंडात येण्यासाठी. पण अगदीच म्हणजे इगतपुरीला वगैरे रेल्वे स्टेशनवर मिळतात तसे अख्खे बटाटे किंवा अख्खे तुकडे ठेवायचे नाही आहेत. एकदा इगतपुरीला मी वडा घेतला, त्या वड्यामध्ये एवढा मोठा हा बटाटा होता एकाच वड्यात. ह्या बटाटाच तळला होता आणि बटाटा वडा म्हणून दिला होता मला. असं काही करायचं नाहीये. आता आपण हे इथे हे कुस्करून घेतलंय. आता आपण मंडळी कट करण्यासाठी मी ही कोथिंबीर ही बारीक चिरून घेतोय. अगदी बारीक आपल्याला चिरायची नाहीये, सर्वसाधारणपणे सरभरीत होईल अशा रीतीने ही कोथिंबीर आपण चिरून घ्यायची आहे. ही आपण कोथिंबीर ही बटाटा वड्यामध्ये आपण घालणार आहोत. आता मी तुम्हाला भज्यांसाठी कांदा आणि कोथिंबीर आणि मिरची कशी चिरायची ते दाखवतोय. लक्षात ठेवा, नॉर्मली आपण भज्यांसाठी जो तुम्ही पाहता तर हे कांदे असे उभे चिरले जातात आणि मग त्याच्यावरती मीठ घालून त्याला खेकडा भजी असं म्हणतात. आपण राजाभाऊची भजी करतोय, त्यामुळे राजाभाऊची भजी ही खेकडा भजी नाही तर ती गोल भजी आहेत. तर त्याच्यासाठी कांदा कसा चिरायचा ते मी तुम्हाला दाखवतो. या पद्धतीने हा आपण कांदा घेतला. आता हा एकदम बारीक आपल्याला चिरायचा नाहीये. हा कांदा घेतला आणि या पद्धतीने हा आपण चिरणार आहोत. हे बघा, हा या पद्धतीने आपण हा कांदा चिरणार आहोत. भज्यांमध्ये घालण्यासाठी ही कोथिंबीर आपण चिरून घ्यायची आहे.
ही पण अति बारीक नाही, या पद्धतीनं ही चिरून घ्यायचे. ही या कांद्यावरती मी टाकतोय. आता ही एक मिरची आपण घेतली, हिचे आपल्याला बारीक तुकडे करायचे आहेत या पद्धतीने. आता ही मिरची घेतली मी, ही तिखट मिरची नाहीये, ही पोपटी मिरची आहे, म्हणजे कमी तिखट तुलनेने. ही मिरची देखील आपण याच्यात घालणार आहोत. आता या वड्यामध्ये आपण हा जो खरडा करून घेतला होता हा खरडा घालायचा आहे आपल्याला जितका हवा तितका चवीनुसार. आपण नंतर पाहिजे तर हा पाहू. मंडळी, तुमच्या असं लक्षात येईल की मी हा जो खरडा आहे हा खरडा फोडणीला टाकून, म्हणजे राई म्हणा हळद म्हणा, त्याच्याबरोबर फोडणीला टाकून त्याच्यामध्ये ही भाजी टाकून बटाट्या वड्याची भाजी किंवा सारण ज्याला म्हणतात ते करून घेतलेलं नाहीये. हीच राजाभाऊची खासियत आहे. राजाभाऊच्या वड्यामध्ये एक प्रकारचा रॉनेस, एक प्रकारचा अर्दीनेस हा जो असतो, रस्टिकपणा, तो ह्या कच्च्या आलं लसूण आणि मिरचीच्या पेस्टमुळे येतो. हल्ली आपण जे नॉर्मली वडे लोक करतात तर ते ही आलं लसूणची पेस्ट आहे, ही पेस्ट फोडणीत टाकतात आणि नंतर तिचा जो कच्चेपणा आहे हा मारून टाकतात आणि मग त्याच्यावरती बटाट्याची भाजी घालतात. आता तुम्हाला चिपळूण किंवा रत्नागिरी किंवा इगतपुरी किंवा कर्जत इथे जे रेल्वे स्टेशनवरती जे बटाटे वडे मिळतात त्या बटाट्या वड्यांमध्ये असं काहीही नसतं. त्या वड्यांमध्ये फक्त हळद मारलेली असते, आलं लसूण वगैरे पेस्ट ते लावत नाहीत. नुसती हळद मारून ते तुम्हाला बटाटे वडे तळून देतात. आणि त्यांच्या चवीची मोनोपॉली ही आहे की त्या वड्याबरोबर जी चटणी दिली जाते, लाल चटणी, कांदा लसूण मसाला, त्या चटणीची ती मोनोपॉली आहे. तुम्ही नुसता वडा खाल्लात तर तुम्हाला त्याची चव लागणार नाही. तुम्ही तो वडा त्या चटणीत बुडवून खाल्ला तरच त्याची चव तुम्हाला लागेल आणि तुम्हाला तो चांगला वाटेल. तर ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची. तर आता मी हे कालवून घेतो आहे या पद्धतीने. हा खरडा आपण घातलाय. आता आपण त्या खरड्यामध्ये मीठ अगोदरच घातलं होतं थोडंसं, म्हणून आपण आधी टेस्ट करून बघूया. आपल्याला खरडाही अधिक लागणार आहे आणि मीठही अधिक लागणार आहे. हा आपण खरडा घेतलेला आहे आणि हे चवीनुसार हे मीठ त्याच्यामध्ये अर्धा चमचा घातलेला आहे. आता ही चव बरोबर होईल. आता हे आपण भज्यांसाठी दोन कांदे हे बघा या पद्धतीने चिरलेले आहेत. जी खेकडा भजी असतात त्यांना ते उभे चिरले जातात. मी हे साधारणपणाने बारीक, अति बारीक नाही, हे साधारणपणाने बारीक असे चिरून घेतलेत. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे, हे मिरची घातलेली आहे एक, आणि आता हे मी त्याच्यामध्ये मीठ घालतोय. आणि हे मीठ घातलंय. आता त्याच्या बरोबरीने हा एक चिमटी ओवा हा असा हातावरती चुरडून घालायचा असतो. आणि आता हे मीठ घातलंय तर हे मी त्याला लावून आता हे जे मिश्रण आहे हे मिश्रण मी बाजूला ठेवून देतो, जेणेकरून या कांद्याला पाणी सुटेल. आणि मग पाणी सुटल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बेसन घालून ते भज्यांचं बॅटर तयार करणार आहोत.
आता हे वड्याचं वरचं जे कवच आहे त्याच्यासाठी आपल्याला हे बेसनाचं बॅटर बनवायचं आहे. बेसनाचं वरचं कवचासाठी हे पीठ आता आपल्याला तयार करायचं आहे. त्याच्यासाठी मी एक वाटी हे इथे बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती हे अर्धा टीस्पून हे मीठ घातलंय आणि त्याच्या बरोबरीने एक पिंच, एका चिमटीत आपल्या मावेल एवढा हा खाण्याचा सोडा मी याच्यात घातलेला आहे. आणि आता आपण याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. हे आता आपण हळूहळू थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, त्याच्यामध्ये गुठळ्या राहून द्यायच्या नाहीयेत. हे बघा, हे पाणी आपण ॲड केलंय. मंडळी, आता हे तेल आपण इथे तापत ठेवलं होतं, हे तेल तापलेलं आहे. आता या पद्धतीनं असे आपण पॅटीस वड्याचे तयार करून घेतले होते, हे आपण या बेसनामध्ये घालणार आहोत आणि असं त्याला चारी बाजूनी कोट करणार आहोत. असं एका वेळेला दोन घालूया. असं त्याला चारी बाजूनी ह्या वड्याला कोट करणार आहोत आपण. आणि मग हा वडा हा आपल्याला, हा राजाभाऊचा वडा हा स्वामी समर्थांचं नाव घेऊन या तेलामध्ये सोडायचा आहे. आणि त्याच्यावरती हे तेल या पद्धतीने सोडायचं आहे. आता हा वडा चिकटता कामा नये का म्हणून फोडलेला आहे. आता मी हा पलटवतोय.
अशा पद्धतीने आपल्याला हा गोल्डन कलरवरती येईल असा हा तळायचा आहे. आता इथे गडबड काय झालेली आहे की आपण मोजकेच वडे करणार असल्यामुळे तेल कमी घेतलेलं आहे आणि तेल कमी घेतल्यामुळे तो वडा खाली जाऊन कढईला लागतोय आणि त्यामुळे त्याला हा असा रंग येतोय. तो अलगद तरंगत राहिला पाहिजे, यासाठी याच्यामध्ये तेलाची मात्रा जास्त पाहिजे, पण ते तेल जाईल फुकट नंतर, म्हणून मी ते कमी घेतलेलं आहे. तर या पद्धतीने आता हा वडा आपला तळून तयार झालेला आहे. तेव्हा हा हे बघा, तुमच्या लक्षात येईल, बघा कसा आहे हा. हा तळून तयार झालेला आहे. हा आता आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत. वडा आपण तळून घेतलेला आहे. आता आपण हे जे कांदा, मिरची आणि कोथिंबीर चिरून ठेवली होती त्याच्यामध्ये हे 3 चमचे बेसन घालणार आहोत. आता हे त्यात बेसन घातलंय. पुन्हा एकदा एक पिंच लक्षात ठेवा, एवढाच सोडा घालायचा आहे आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. कांद्याला जे पाणी सुटलेलं आहे त्या पाण्यातच आपण हे बेसन भिजवतो आहोत. आता बघायचं, कमी पडलं तर हे बेसन थोडंसं वाढवायचं, पण एकदम भरमसाठ बेसन घालायचं नाही, नाही तर फक्त बेसनच तोंडात येईल, कांदा मिरचीची चव लागायची नाही. तेव्हा आपल्याला आता एक चमचा बेसन याच्यात घालून हे नीट करून घेऊया. तेव्हा मंडळी, हे भज्यांचं बॅटर आहे. आता आपण ही भजी याच्यामध्ये सोडणार आहोत. जास्त मोठी घ्यायची नाहीत, अगदी छोटी छोटी घ्यायची आहेत.
ही भजी आपण आतमध्ये सोडलेली आहेत. आता ती मंद आचेवरती साधारण अशी ती तळायची आहेत, म्हणजे ती आतपर्यंत तो कांदा शिजला पाहिजे, आतमध्ये आतमध्ये बेसन आहे ते शिजलं पाहिजे, त्या हिशोबात आता ती भजी आपल्याला तळायची आहेत. अशा पद्धतीनं ही भजी आपण तळून घेतलेली आहेत आणि आता ही आपण या वड्यांच्या बाजूला ठेवतोय. आता आपण हा राजाभाऊचा वडा प्लेटिंग करायचा आहे. मंडळी, आपला खायला तयार आहे हा राजाभाऊचा वडा आणि राजाभाऊची भजी. आता ही जी आपण या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय, ही आपण ज्या वेळेला राजाभाऊची मिसळ केली होती त्यावेळेला जशी आपण ही उसळ केली होती तशी ही उसळ आहे. हे या ठिकाणी पाव हे मी एक्स्ट्रा आहेत. राजाभाऊ कधी पाव देत नसत, कारण त्यावेळेला पाव नव्हतेच मुळे आमच्या गावात. ही लसणाची चटणी आहे, लसूण खोबरं शेंगदाणे यांची चटणी आहे, ती याच्याबरोबर फार चांगली लागते. आणि हे मी हे थोडा आधुनिकपणा म्हणून हे कांदा टोमॅटोचं सॅलड, कांदा टोमॅटो कोथिंबीर आणि हे लिंबू वरती पिळायला दिलेलं आहे. तेव्हा मंडळी, येत्या अनंत चतुर्दशीला म्हणजे गणेश विसर्जन झाल्यावरती हा बेत तुम्ही जरूर करा आणि करून खा आणि मला कमेंट करून कळवा की कसं झालंय. तुमचे आप्त इष्ट मित्र त्यांनाही खायला घाला आणि त्यांच्याकडून शाबासकी मिळवा. हा अनंत चतुर्दशीच्या विसर्जनासाठीचा राजाभाऊचा वडा आणि राजाभाऊची भजी. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि हो, अजूनही तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहात तर सबस्क्राईबचा वेग वाढवा, म्हणजे मला हुरूप येईल तुम्हाला चांगल्या चांगल्या याच्याहून चांगल्या रेसिपीज आणि चांगली चांगली ठिकाणं दाखवायला. तेव्हा सबस्क्राईब जरूर करा. मी आपली रजा घेतो. धन्यवाद.